गडहिंग्लजमध्ये काल जो महिलेचा मृतदेह आढळला त्याचा खून झाल्याचं आज निष्पन्न झालेलं आहे. पोलिसांनी त्याची पत्रकार परिषद घेऊन माहिती दिलेली आहे. गुरुनाथ उर्फ पिंटू चौगले यांनी हा खून केलेला आहे. हट्टी बसवाना येथे राहणारा एकोणचाळीस वर्षीय तरुणाने हा खून केलेला आहे. तर हा जो तरुण आहे हा तरुणाने का खून केला याचं कारण देखील पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि खून केल्यानंतर हा तरुण दिवसभर काय करत होता, खून झाल्यानंतर तो चोवीस तास काय करत होता हे आपण या आज लाईव्ह टुडे मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून जाणून घेणार आहोत. पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की गुरुनाथ उर्फ पिंटू चौगले हा सायंकाळी साडेचारच्या दरम्यान कचरा डेपो जो आहे त्या रोडच्या दिशेने जात असतेवेळी शोभा धनवडे या घराला लॉक करून वॉकिंगसाठी बाहेर जाण्यासाठी येत होत्या. यावेळी दोघांची रस्त्यावर गाठाभेट झाली. यावेळी शोभा धनवडे यांनी काही दिवसापूर्वी पिंटू चौगले यास दहा हजार रुपये उसने दिलेले होते. ते दिलेले उसने पैसे हे कधी देणार अशी विचारपूस केली. यावेळी पिंटू धनवडे यांनी शोभा धनवडे यांना आपण घरी चला माझ्या, मी तुम्हाला पैसे देतो असे सांगत स्वतःच्या दुचाकीवर त्या शोभा धनवडे यांना घेतले आणि हट्टी बसवानाकडे असणाऱ्या घराकडे पिंटू चौगले यांनी त्या महिलेस घेऊन गेले आणि तिथे त्यांची पैसे देणे घेण्यावरून वादावाद झाला. यावेळी रागाच्या भरातून त्यांनी या शोभा धनवडे यांचा दोरीने गळा आवळून खून केला आणि ती बॉडी स्वतःच्या मारुती व्हॅनमध्ये ठेवली आणि त्या बॉडीवर पिंटू चौगले किराणा मालाचं होलसेल मटेरियल जो देत होता ते मटेरियल त्या बॉडीवर ठेवलं आणि सायंकाळी पुन्हा तो कामानिमित्त तो बाहेर पडला. पुन्हा रेग्युलर तो काम करत होता. मर्डर करून तो किंवा खून करून तो पुन्हा सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करण्यासाठी सायंकाळी गेला. तो रात्रभर तिथे काम केलेला आहे आणि पहाटे उठून आल्यानंतर तो पुन्हा ती आपली व्हॅन घेऊन हत्ती बसवाना I T आयकडे जाणाऱ्या रोड लगत जी आजरी यांची विहीर आहे या आजरी यांच्या विहिरी ते येऊन त्या मारुती व्हॅनमधील ती बॉडी काढून ती आजारी यांच्या विहिरीमध्ये ढकलून दिलेली आहे. आणि त्यानंतर तो पुन्हा दिवसभर जे किराणा मालाचं जे साहित्य आहे हे साहित्य पुरवठा करण्यासाठी खेडोपाडी दुकानदारांच्याकडे तिथं तो फिरलेला आहे. ते साहित्य जे की बॉडीवर त्यांनी झाकण्यासाठी त्याचा उपयोग केलेला ते साहित्य ते दिवसभर त्यांनी दिलेलं आहे. आणि पुन्हा तो सायंकाळी gadhinglaj शहरामध्ये आलेला आहे. दिवसभर तो मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांचा तपास चालू होता. त्या दिशेने तपासाची पथकेही रवाना झालेली होती आणि सायंकाळी सात साडेसातच्या दरम्यान उपजिल्हा रुग्णालयामध्ये शव इथे झाल्यानंतर बॉडी ही अंत्यविधीसाठी ताब्यात दिली. त्यावेळी पिंटू चौगले हा त्या अंत्यविधीला देखील गेलेला होता. अंत्यविधीला जाऊन त्याने कोण काय बोलतो, पोलिसांचा तपास काय चालू आहे याचं देखील त्याने बारकाईने लक्ष दिलेले होते. आणि त्यानंतर अंत्यविधी झाल्यानंतर घरी जाऊन तो जीवन पुन्हा तो सिक्युरिटी गार्ड म्हणून तो कामास आलेला होता. आणि ही सदरची बातमी जी आहे हे gadhinglaj पोलीस ठाण्यामध्ये कॉन्स्टेबल गोपनीयला काम करणारे संदीप बंडा पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली आणि त्या पद्धतीने सापळा रचला आणि महिंद्रा ट्रॅक्टरच्या येथे तो काम करत असताना त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून ही सर्व माहिती घेतली आणि खुनाची कबुली घेतलेली आहे. आणि आज त्या पद्धतीने पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती घेतलेली आहे. खून करून अतिशय शांत डोक्याने रेग्युलर तो आपली कामं करत होता, रेग्युलर तो आपलं लाईफ जगत होता. जे काही दररोजचं शेड्यूल आहे तो तो नेहमीप्रमाणे करत होता आणि त्याच्या या खुनाचा किंवा बाकी इतर गोष्टींचा काहीच परिणाम झालेला नव्हता. कारण हे सर्व त्यांनी केलं त्याच्या अंगावर असणारं कर्ज, मग ते घर बांधण्यासाठी असो किंवा दुकान बंद पडलेलं असल्यामुळे किंवा होलसेलर किंवा इतर जे व्यवसाय व्यवस्थित चालत नसल्याने त्याच्यावर कर्जाचा बोजा झालेला होता. अनेक लोकांचे फोन होत होते. त्याच पद्धतीने शोभा धनवडे या देखील त्यांना विचारपूस करत होत्या, म्हणून त्यांनी या महिलेचा खून केला आणि गेल्या दोन दिवसापासून खून झाल्यापासून त्यानं हा आपला नित्यक्रम सोडला नाही आणि हाय ते शेड्यूल घेऊन हाय त्या पद्धतीने कुणालाही संशय येणार नाही या पद्धतीने तो राहत होता, वागत होता. पण पोलिसांनी त्यांचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे आणि अशा या घटनेमुळे त्याच्या कर्जाच्या या सर्व मॅटरमुळे एका महिलेचं इतकं मोठं नुकसान झालेलं आहे, जीव गेलेला आहे आणि अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अशा गुन्हेगारांच्या बाबतीत काय झालं पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.